Operation Sindoor अंतर्गत भारतानं पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले. या ऑपरेशनची जबाबदारी कुणाकडे सोपवण्यात आली होती? या हल्ल्याचा प्लॅन कसा झाला? याला ऑपरेशन सिंदूर नाव कुणी दिलं? जाणून घेऊया. भारताने केलेल्या या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलंय. हे नाव स्वतः पंतप्रधान narendra modi यांनी ठेवलंय. आता प्रश्न असा आहे की ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व कुणाकडे होतं? ऑपरेशन सिंदूरची पूर्ण कमांड राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit dowal यांच्याकडे होती. लाहोरपासून 409 किलोमीटर अंतरावर असलेल्या दहशतवादी तळांवर ajit dowal यांच्या नेतृत्वात हल्ला करण्यात आला. बरं, या हल्ल्याची स्क्रिप्ट कुणी लिहिली होती? अर्थातच ajit dowal यांनी. पंतप्रधान मोदींना सर्व माहिती दिली जात होती. जेव्हा पाकिस्तानमध्ये हल्ले होत होते तेव्हा पंतप्रधान मोदी रात्रभर जागे होते आणि प्रत्येक क्षणाचं निरीक्षण करत होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवाद्यांचे अड्डे शोधण्यात NTROनं महत्त्वाची भूमिका बजावली. यानंतर सर्व ठिकाणं काळजीपूर्वक निवडण्यात आली आणि दुसऱ्या फेरीसाठी प्रत्येक ठिकाणाचं निरीक्षण करण्यात आलं. मग फक्त दहशतवाद्यांच्या अड्ड्यांना लक्ष्य करण्याचा निर्णय घेण्यात आला. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमध्ये अराजकता कशी निर्माण करायची याचा अंतिम निर्णय ajit dowal यांनी घेतल्याची माहिती मिळाली आहे. सगळं झाल्यावर पंतप्रधान मोदींना सर्व माहिती देण्यात आली आणि NSAला पुढे जाण्याची परवानगी मिळाली. या हल्ल्याची माहिती खूप कमी लोकांना होती आणि यासाठी एक नियंत्रण कक्ष देखील तयार करण्यात आलं होतं. हे नियंत्रण कक्ष पूर्णपणे NSA आणि त्यांच्या टीमने हाताळले. ajit dowal स्वतः तिथे उपस्थित होते. त्याचबरोबर पंतप्रधान narendra modi देखील रात्रभर जागा राहून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचा नाश पाहत होते.